नमस्कार, the giving soul या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आपली विवाह सिरीज चालू आहे आणि त्या विवाह सिरीजमधला एकदम महत्त्वाचा भाग म्हणजे वधूची किंवा नवरीची एंट्री. तर पूर्वीच्या काळी ज्याला आपण म्हणायचो की मुलगी जेव्हा लग्नाला उभी राहते किंवा बोहल्यावर चढते तेव्हा तिचा पेहराव, तिचे दागिने, आजकाल तिचा मेकअप या सगळ्यांकडे लोकांचं लक्ष असायचं. आणि आजकाल एकदम पेहराव, मेकअप आणि ज्वेलरी सगळं असं एकदम खूप आधी ठरवून ह्याला आजकाल खूप महत्त्व आलं आहे, सगळं खूप प्री प्लॅन्ड केलं जातं. तर पूर्वीच्या काळी वधूची जेव्हा एंट्री व्हायची तेव्हा तिची साडी कशी असायची, ती कुठल्या रंगाची असायची, त्याचं एक स्पेशल नाव होतं, तर ते काय होतं, ती सगळी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगणार आहे. आणि या व्हिडिओत एक सरप्राईज पण आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघत राहा. आणि आजकाल वधूची एंट्री कशी होती याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. आणि मग आजकाल असं ट्रेंड्स निघालेत की बाईकवरून एंट्री करतं कोणी, कोणी लाईव्ह म्युझिकवर एंट्री करतं, कोणी डोलीतून एंट्री करतं. तर पूर्वीच्या काळी ही एंट्रीसुद्धा कशी कशी असायची ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आणि तुम्हाला जर ह्याच्या आधीचे एपिसोड्स बघायचे असतील तर तेही या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्यामुळे मुहूर्ताची वेळ ठरण्याच्या आधीचे विधी पण त्यांची माहिती तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेल. आणि बोहल्यावर चढण्याच्या आधी काय काय विधी केले जातात, एक गौरीहराची पूजा करायची असते, ती कशी करतात, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर याच सिरीजमधला लग्नाचा मुहूर्त हा एपिसोड बघा, म्हणजे तुम्हाला सगळं सगळे विधी सिक्वेन्शियली समजतील. आणि कोणत्याही लग्न समारंभात पाहुणे, नातेवाईक या सगळ्यांनाच मुहूर्ताची वेळ गाठायची असते, कारण हा स्पेशल मोमेंट कोणाला मिस करायचा नसतो. त्यामुळे पत्रिकेत सुद्धा लग्नाचा मुहूर्त मेन्शन केलेला असतो, त्या हिशोबाने लोक कधी निघायचं वगैरे ते ठरवतात. आणि ही गौरीहराची पूजा झाल्यावर आणि मुहूर्ताची वेळ जवळ आल्यावर गुरुजी जेव्हा सांगतात की मामा मुलीला आणा, तेव्हा हा ॲक्च्युअल वधूची एंट्री सुरू होते. तर त्या एंट्रीला पारंपरिक आपल्या परंपरेप्रमाणे वधूची साडी कशी असायची, कुठल्या रंगाची असायची, त्याचं महत्त्व काय, हेच आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. आणि ह्या व्हिडिओची स्पेशालिटी म्हणजे मी तुम्हाला ॲक्च्युअल दुकानात जाऊन दाखवणारे अष्टपुत्री साड्यांची म्हणजेच पिवळ्या साड्यांची व्हरायटी आपण ॲक्च्युअल दुकानात जाऊन बघणार आहोत. तर हे आपण कुठे कुठल्या दुकानाला भेट दिली आणि काय काय साड्या बघितल्या हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
नमस्कार, मी प्राची. मी आत्ता आलेली आहे नित्यकलाच्या भांडारकर रोडवरच्या दालनात आणि रिसेंटली त्यांचं एक स्टायलिंग सेशन त्यांनी ऑर्गनाईज केलं होतं, ते मला इंस्टाग्राम थ्रू कळलं. तर तेव्हा मी पहिल्यांदा या दालनात आले होते आणि तेव्हा मला कळलं की ह्यांच्याकडे अतिशय म्हणजे ब्लेंड खूप चांगला आहे, मॉडर्न स्टाईल आणि आपण जी पारंपरिक स्टाईल म्हणतो ती पण खूप चांगली आहे. आणि आपली जी यूट्यूबवरची विवाह सिरीज आहे त्याच्यात आपल्या <coughs> लग्नाला जेव्हा मुलगी बोहल्यावर चढते तेव्हा अष्टपुत्री साडी म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी, तर त्याच्या आज व्हरायटीज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. म्हणजे पिवळ्या रंगाची पण ब्रायडल वेअर अशी साड्यांच्या व्हरायटी आपण बघूया. So come on. आणि पूर्वीच्या काळी मुलीच्या लग्नाची जबाबदारी तिच्या आईवडिलांइतकीच तिच्या मामावरही असायची. त्यामुळे मामा जेव्हा गुरुजी सांगायचे की मुलीच्या मामानी मुलीला बोहल्यावर आणायचे म्हणजेच लग्न मंडपात आणायचे, तेव्हा मामा तिला कौतुकाने लग्न मंडपात घेऊन जायचा आणि त्याच्यासाठी तिला मामाकडूनच ही अष्टपुत्री साडी जी आपण आता बघणार आहोत ती मामाकडून तिला गिफ्ट दिली जायची. तर त्या साड्यांच्या व्हरायटीज आहेच आहेत, पण त्याच्या आधी आपण आपल्या नित्यकलाच्या ओनर शुभांगीताई आसबेंकडून थोडंसं नित्यकलाबद्दल जाणून घेऊया.
Welcome.
Hello. तर आम्हाला सांगा की नित्यकलाचं तुमचं ती तुम्हाला आयडिया कधी क्लिक झाली किंवा आता आपण शॉप किंवा हे बिझनेस लाईन चालू करू तसं क्लिक तो मोमेंट आम्हाला सांगितला, स्पेशल मोमेंट तर चांगला आहे. तर आपण शुभांगी ताईंकडून जाणून घेऊया की त्यांना ही बिझनेस आयडिया कशी सुचली आणि तो स्पेशल मोमेंट ते आता आपल्याशी शेअर करतील.
नमस्कार, मी शुभांगी आसबे, नृत्यकलाची ओनर. ॲक्च्युली हा आमचा वडिलोपार्जित धन व्यवसाय होता. माझे जे खापर पंजोबा आणि आजोबा ह्यांच्यापासनं आमचे पुण्यामध्ये लूम्स होते. आम्ही प्रॉपर पैठणी, जी हँडलूम पैठणी किंवा पेशवेकालीन जशी वापरली जायची तशा आम्ही हँडवर हँडलूमवर पैठण्या साड्या बनवायचो. त्यानंतर आम्ही कॉटन पैठणीमध्ये पण खूप सारी व्हरायटी बनवली. त्या काळी जी जास्त करून कॉटन पैठणीला प्रेफर प्रेफरेबल असायचं आणि लग्न समारंभांमध्ये जरी किंवा सोन्याच्या किंवा चांदीच्या तारेनी रेशमी अशी रेशमी पदर असलेली अशी पैठणी बनवली जायची.
पण माझ्या माझ्या जन्मानंतर चार पाच वर्षातच हँडलूम आम्ही काही काळा हँडलूम बंद पडले. ते माझ्या डोक्यात होतं की आपल्याला आपल्या वडिलोपार्जित जो व्यवसाय आहे हँडलूम पैठणीचा, हा पुढे नेला पाहिजे हा वारसा. या उद्देशाने मी वयाच्या चाळीसाव्या वर्षी स्वतः मी सिव्हिल इंजिनियर असूनसुद्धा मी फॅशन डिझायनिंग केलं. त्यानंतर मी आमचे जे पूर्वज आहे, नातलग आहेत, जे तेलंगणा नारायणपेठ इथं आहेत, तर इथं तिथं जाऊन मी त्यांच्याशी संवाद साधला. ते ते जे लूम्स, त्यांचे जे लूम्स अजूनही ते करतात, तर तिथं जाऊन मी माझे काही इनपुट्स दिले, माझ्या काही डिझाईन्स दिल्या आणि त्याप्रमाणे मी नारायणपेठी, जिजामाता अशा अशा टाईपमध्ये वेगळ्या प्रकारे साड्या विणून घेतल्या आणि अशा प्रकारे मी माझा प्रवास चालू केला.
धन्यवाद. तर त्या अतिशय जिद्दी आहेत ते आपल्याला कळलंच असेल. म्हणजे आधी सिव्हिल इंजिनियर असून पण त्यांनी परत फॅशन डिझायनिंग करून हा बिझनेस अजून मोठा केला आणि त्याचं अ, आपल्याला दालनच बघायला मिळतंय भांडारकर रोडवर. तर आता आपण अ, इथल्या अ, पिवळ्या रंगाच्या साड्यांच्या व्हरायटीज बघूया.
चला तर मग बघूयात.
तर ही आहे पहिली पिवळी साडी. याला पिंक बॉर्डर आणि येलो, पिंक आणि येलो अशा दोन कलरमध्ये ही कांजीवरम साडी आहे आणि ह्याची अजून माहिती आपल्याला ते काका देतील.
ही कांजीवरम मध्ये आहे.
हम्म.
ऑल ओव्हर एकसारखी बुट्टी स्टार्ट टू एंड येईल आणि याला हा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येतो.
हम्म.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज असल्यामुळे या साडीचा लुक खूप छान आहे.
हम्म.
दुसरी येईल तुमची धर्मावरम. त्याला आपण पिंक पाहिला, याला रेड येईल
हम्म.
आणि ही प्युअर जरीमध्ये येते.
हम्म.
हिला सुद्धा कॉन्ट्रास्ट ब्लाउज येईल. गडवाल, ही गडवाल,
हम्म.
गडवालमध्ये येते. याची खोचाची बॉर्डर जी आहे ती छोटी असते, नेक बॉर्डर जी दिली ती मोठी असते.
हम्म.
ही चंद्रकोर पैठणी येते. आपण रेग्युलर कर्णफुली बुट्ट्या, कोयऱ्या बुट्ट्या पाहतो, हा थोडासा हटके आहे.
हम्म.
त्याचं कॉम्बिनेशन पण एकदम वेगळं येणार.
हम्म.
आतापर्यंत पिंकला येलो, रेड, ग्रीन हे येतात, पण हा कॉम्बिनेशन फर्स्ट टाइम बनवला आहे. असे कॉम्बिनेशन सहसा मिळत नाही.
हम्म.
ही इरकलमध्ये येते, नाजूकशी टेम्पल बॉर्डर, आतमध्ये पूर्ण प्लेन आणि याला सेल्फ पदर येतो असा.
हम्म.
ही रेग्युलर कांजीवरम येते. ही traditional कांजीवरम म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये जे नेसतात ही traditional कांजीवरम आहे. ह्या साड्यांना खूप मागणी असते.
हम्म.
ह्याला सुद्धा असं कॉन्ट्रास्ट पल्लू येतो आणि ह्याला पुन्हा पल्लू कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हम्म.
ही बनारसी येते, बनारस ही सिल्क मध्ये आहे.
हम्म.
आतापर्यंत आपण गोल्डन जर पाहिलं, ही सिल्वर जर मध्ये आहे.
हम्म.
कारण आता गोल्डन जर, कॉपर जर सगळ्यांकडे झाले, सध्या आता सिल्वरची क्रेज आहे.
बरोबर.
आणि अगदी सॉफ्ट असतात, चापून चुपून बसतात. त्याच्यात ही पूर्ण जालमध्ये आहे. त्याच्यात आपण बुट्टी पाहिली, याच्यात जाल आहे.
हम्म. हम्म.
ती पण सिल्वर मध्येच आहे. शांत गेली. ही पैठणी, traditional पैठणी आहे. ही मीना बुट्टी, याच्यात जरीमध्ये रेशम भरलेली आहे.
हा. हम्म.
आतापर्यंत आपण फक्त जरी बुट्टी पाहिली, त्याच्यात जरीमध्ये नाजूक नाजूक रेशम बुट्टी भरलेली आहे.
हम्म.
हा छान पदर दिला
हा. मस्त आहे.
जिजामाता. आणि ही traditional जिजामाता, अगदी नाजूक काठ, अगदी लाईट वेट.
हम्म. अशी आजीची होती.
ह्याला एज लिमिट नाही, सोळा पासून साठ पर्यंत कोणीही यूज करू शकतं.
हम्म.
ही अगदी हलकी फुलकी आहे.
हा. आणि ही ह्याचा पदर पण खूप छान आहे ना. आता ही काय, ह्या काय प्रकार आहे?
ही ही पैठणी आहे, मीना बुट्टी म्हणतो तिला.
पैठणी. हा, मीना बुट्टी आणि मोर.
हिला सुद्धा हो
पैठणी म्हणजे मोर आले.
हो पैठणी म्हणजे traditional पैठणीला मोर हा येतोच.
मोर हा. हम्म. आणि ही आणि ती ही एक कॉन्ट्रास्ट ब्लू, ती पण छान आहे.
हो,
हा.
ही चंद्रकोर पैठणी, ह्याची बुट्टी वेगळी आहे, ह्याची बुट्टी वेगळी आहे.
हा, चंद्रकोर. हम्म. हम्म.
आणि कॉम्बिनेशन हे आपण स्वतः बनवून घेतलेले आहे, म्हणजे मार्केटमध्ये हे कॉम्बिनेशन मिळणार नाही.
हम्म. हम्म.
त्याचा जे ब्लाऊज दिलाय हा मोर कंटी कलर आहे, मोराच्या गळ्याचा कलर आहे.
हा, मोरपंखी. हा,
मस्त आहे.
ओके,
मोरपंखी आणि मोरकंठी वेगळे.
मोर पंखी वेगळा येतो, हा मोर कंटी आहे, मोराचा कंटाचा कलर आहे,
ओके. हा.
हम्म.
गळ्याचा कलर आहे. मोर पंखी कलर जो तो तो वेगळा येतो. हा मोर पंखी आणि ही गडवाला आहे.
हा, हा थोडा ग्रीनिश आणि हा पूर्ण ब्लू आहे.
हं.
ही traditional गडवाल,
मस्त.
नाजूक काठ, लाईट वेट.
हं.
मी मगाशी तुम्हाला म्हणलो ना, कर्णफुली बुट्ट्या, कोयऱ्या बुट्ट्या हे सगळ्यांच्या अंगावर येतात.
हां.
हे थोडंसं हटके आहे.
हं.
हे नेसल्यानंतर त्याची फोटोग्राफी वगैरे छान येणार, कारण मामाची साडी म्हणलं की असं काहीतरी ठसठशीत पाहिजे ना.
हं. हां.
हे पहा, आणि त्याला हा जो ब्लाऊज दिलाय हा असा बुट्ट्यांचा ब्लाऊज छान.
हं. मस्त.
काढू ही.
हं. हं.
ही पण सिल्वर मध्येच आहे. दे, छान के दे. कामाला घेतो ना. ही पैठणी, traditional पैठणी आहे. ही मीना बुट्टी, याच्यात जरीमध्ये रेशम भरलेली आहे.
हां. हं.
आतापर्यंत आपण फक्त जरी बुट्टी पाहिली, याच्यात जरीमध्ये नाजूक नाजूक रेशम बुट्टी भरलेली आहे.
हं.
हा छान पदर दिला
हां. मस्त आहे.
जिजामाता दे. आणि ही traditional जिजामाता, अगदी नाजूक काठ, अगदी लाईट वेट.
हं. अशी आधीची होती.
ह्याला एज लिमिट नाही, सोळा पासून साठ पर्यंत कुणीही यूज करू शकतं.
हां.
ती अगदी हलकी फुलकी असते.
हां. आणि ही ह्याचा पदर पण खूप छान आहे ना. आता ही काय, ह्या काय प्रकार आहे?
ही ही पैठणी आहे, मीना बुट्टी म्हणतात तिला.
पैठणी. हां, मीना. आणि मोर.
हिला सुद्धा हो
पैठणी म्हणजे मोर. मोरच. हां.
हो पैठणी म्हणजे traditional पैठणीला मोर हा येतोच.
आणि ही आणि ती ही एक कॉन्ट्रास्ट ब्लू, ती पण छान आहे.
हो, ही चंद्रकोर पैठणी, याची बुट्टी वेगळी आहे, याची बुट्टी वेगळी आहे. पण हे कॉम्बिनेशन हे आपण स्वतः बनवून घेतलेले आहेत, म्हणजे मार्केटमध्ये हे कॉम्बिनेशन मिळणार नाही. याचा जे ब्लाऊज दिलाय हा मोर कंटी कलर आहे, मोराच्या गळ्याचा कलर आहे. ओके,
मोरपंखी आणि मोरकंठी वेगळं आहे.
मोर पंखी वेगळा येतो, हा मोर कंठी आहे, मोराच्या कंठाचा कलर आहे, गळ्याचा कलर आहे.
हम्म.
मोरपंखी कलर जो होतो तो वेगळा येतो. हा मोरपंखी आणि ही गडवाल आहे.
हा थोडा ग्रीनिश आणि
येस, ही traditional गडवाल, नाजूक काठ, लाईट वेट आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
मग शालूमध्ये काय आहे का पिवळं, ज्याला आपण शालू म्हणायचं?
शालूमध्ये येलो आहे ना, इथे खाली आपण जो पाहिला ना सेल्फमध्ये, हे हा शालू, हे बनारसी शालू म्हणतात. ही सहा आठशे पर्यंत वगैरे.
शालू आणि एकाच रंगात असतं ना?
सेल्फ कॉन्ट्रास्ट येतात, पण कॉन्ट्रास्ट आता कोणी मागत नाही, सेल्फ जास्त चालते.
ही चंद्रकोर पैठणी आहे आणि याचा रंग मोरकंठी तुम्ही बघू शकताय तसा ब्लाऊज पीसचा. तर आत्तापर्यंत तुम्ही मोरपंखी ऐकला असेल, पण मोरकंठी हा फिरता कलर, थोडा हिरव्या रंगाकडे जाणारा हा कलर आहे आणि बाकीचा कलर पिवळा आहे, जसं आपण आत्ता अष्टपुत्री साड्यांचं बघतोय. तर ही एक त्यांनी सगळ्या साड्यांमध्ये ज्या ज्या दाखवल्या त्यातली ही एक मला खूप आवडली. आणि ही गडवाले हा मोरपंखी कलर आहे, पिंक आणि ब्लू.
Contrast blouse, पदर,
मस्त. तर आत्तापर्यंत आपण पिवळ्या रंगातच कांजीवरम, गढवाल, जिजामाता, पैठणी, चंद्रकोर पैठणी, शालू अशा अनेक व्हरायटीज पाहिल्या. तर तुम्ही जर का तुमचं लग्न असेल रिसेंटली आणि तुम्ही अष्टपुत्री साडी पिवळ्या रंगातली बघत असाल तर तुम्ही नित्यकलाला नक्की भेट द्या. आणि त्याच्यातली मला तरी आवडलेली माझी फेवरेट आहे चंद्रकोर पैठणी, जी मोरकंठी कलरमध्ये आहे आणि पिवळी आणि मोरकंठी कलर, त्यामुळे ती पण साडी तुम्ही नक्की बघा. आणि बा अजून अ, अजून अ, हिरव्या रंगाची साडी आणि अ, मुंजीत घालण्यासाठी बटूच्या आईसाठी पांढऱ्या रंगाची साडी, ते आपण बघायला परत नित्यकलाला भेट देणारच आहोत. धन्यवाद.